गाईज, मगाचपासून जाळ लावतोय, अजून जाळ सुद्धा पेटत नाही.
ते माचीस संपले माचीस नाही आणायला.
<laughs>
बहुत गाड़ी है अपने पास, लोड नहीं.
चले चल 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 चल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मंडळींनो, कशा आहात? परत एका नवीन ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. तर गाईज, खूप दिवसानंतर एक हप्ता झाला अजून ब्लॉग बनवलाय, पण आज बनवायला ब्लॉग. तर गाईज, आम्ही आता जाणार आहे सगळ्यात महाराष्ट्रात सगळ्यात उंच शिखर कळसुबाईच्या शिखरावर चाललोय आम्ही. तर आम्ही आहे सहा जण टोटल. तर चला आता आम्ही निघणार आहे. आता वाजले दहा वाजले, जाणार आहे. तर
तिथं आपल्याला वाटतं की पोचल, बारा वाजेपर्यंत पोचल, अंदाज देतोय.
हा ना,
भेटू आता पुढच्या रस्त्याला.
चला गाईज, आता आम्ही निघतोय. आता जायला खूप टाइम लागणार आहे. आम्ही तिथं मुक्काम पण थांबणार आहेत आणि टाइम तर होणारच आहे. चला आता तुम्हाला रस्त्याला भेटतो डायरेक्ट. रस्त्याला मी भेटणार नाही, तुम्ही भेटणार आहे. चला, आमची झाली रेडी रेडी तयारी झाली आणि जी बाकीची मंडळीत खाली थांबलेत येण्यासाठी.
तीन मिन घे, चार घे.
चला आता आम्ही निघतोय. तर आपली गाड्याला आपल्याला हवा मारायची पाहिजे. तर आमच्यासोबत आहे हायक मंडळी, हायक मंडळी फुल सपोर्ट आहे सिद्धेश्वर. आणि आपला अजय गेला तिकडं. हा टोपी मॅन आहे इकडे रे, जादू
जादू.
हाय काय गाड्यात हवा भरणे चालू आहे.
काय माहिती आता.
तर आम्ही जाणार आहे. या सगळं आमचा आमचा कंटेन आहे मयूर मयूर डोंगरे. चला गाईच, आता कळसूबाई निघायचं, अजून लय टाइम झालाय. तर चला आता डायरेक्ट रस्त्यामध्ये भेटू तुम्हाला.
काय करताय?
हवा मारणं चालू आहे फक्त.
पीटर राजू आहे, पीटर राजू.
आज आजा फिटर आहे. आजा काय करतोय?
गाडीचा पाराय लागलाय. अरे कोणते तू?
खोल काय ना काहीतरी. तर चला गाईज, आमचा रस्त्यामध्ये एक पोपट झालाय. ऑइल संपलं वाटतं गाडीत. अरे तोडलं तू एवढा मला थांबवता रे एवढा. ते काय चेक करतोय? ऑइल. त्याने ऑइल काढतात का रे? <laughs> गाईज, आम्ही चाललोय तो रस्त्यामध्ये जाता जाता ऑइल नाही गाडीमध्ये. तर सिद्धेश्वर ऑइल काढतो. होय कॅमेरामॅन.
ऑइल संपले, ऑइल संपले काही नाही का?
चला बघू काहीतरी होईल.
तर भावांनो, आपण जंगलामध्ये आलो काहीतरी करायला. <laughs> मस्त जंगल आहे. ऍक्च्युली आम्ही काय रे कुठलं पर्वत रे ते कळसुबाई शिखर जवळ जवळ आलो.
हम्म.
आताचे वाजले असतील दोन. इथं ब्रेक घेतलाय.
दोन दोन पण नाही वाजले अजून, एक सतरा झाले.
नाही रे, हा एक एक सतरा झाले आपल्याला जायचं.
चल ए, चल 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 चल,
थांब ना, पकडतो.
पकडू नको, ये पुढं.
पकडणार का त्याला? ए नको पकडू,
द्या तुझ्या.
गेला रे.
ए, ये रे तू चालत.
जिथे रस्त्यामध्ये साप दिसला होता आम्हाला, <laughs> पकडायला गेलता पण पकडला नाही त्याने. नको बाबा, चला बाबा अजून जायचंय, खूप लांब आहे. ऍक्च्युली गाईज दोन डोंगर आणि एक म्हणजे दोन डोंगर पार केलेत आम्ही.
पाठवतो नाही का त्या गौरीला?
थोडासा घाट लागला रस्त्यामध्ये साप आणि आपला जायचे अजून आमचा मित्र गेला असता, पण मित्र आमचा गेला असता.
लगेच सांगते हुशारी का.
अजून हे डोंगर पार करायचे जंगलामध्ये. जंगलामध्ये असल्यामुळे साप दिसलाय. तर गाईज आमच्याकडे यायचं कारण हा नव्हतं की मयूरच्या आपल्या मामाचं गाव आहे, अशा गावामध्ये आम्ही आलोय. अजंती अजून यायची बाकी आहेत. चला बाबा भेटू आपण. गाईज मगाचपासून जाळ लावतोय, अजून जाळ सुद्धा पेटत नाही.
ते माचीस संपले ना, माचीस नाही आणायला.
<laughs>
बहुत बहुत गाड़ी है अपने पास, लोड नहीं लेने का.
पेटली का तुला?
आपल्या ते वीज जाते.
अरे पेटत नाही. पेटली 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 पेटली. इथे मॅगी कधी बनणार?
आमची मॅगी
हे ह्याच्यातून कसं ते काढून ठेव.
आपण स्पेशल मॅगी खाण्यासाठी इकडे आलो माहितीये का? याच्या मामाच्या गावाला आलोय. काय काय घरी मॅगी बनवायला किती टाइम लागला असतं का रे?
घरी घरी बनवतो नाही मग ते इकडे लवकर बनले
हा कुठली मॅगी रे ही? नाव काय त्याचं मॅगीला?
हे ही स्पेशल मयूरच्या गावाकडची मॅगी.
हा
मॅगी.
जसं की आपण कळसुबाईला आलतोय.
हा, पण आम्ही मॅगी खाण्यासाठी स्पेशल मयूरच्या गावाला आलोय.
<laughs> पेटो पेटो पेटो. गाय चूल पेटली, सक्सेस झालाय तू सिद्धू.
कुठे? ओझर? अरे बापरे, ओझर मध्ये,
सक्सेस.
अजून यायचे बाकी आहेत ते. कुठं राहिले रे? ओझर मध्ये आहेत.
ओझर मध्ये ती ओझर मध्ये अजून.
बा बा बाबा,
अरे काम करतो का मग? हे बघ, आज ना ब्राह्मणवाड्यामध्ये आलो ना, तीन पाण्याच्या बॉटले आण आणि MAGGI आण.
फायनली आमचं सक्सेस काम.
अरे आम्ही आणली आणि त्याला बोल आम्ही इकडे आंबेदरला आलोय.
हा, पाण्याची एकच बॉटल राहिली म्हणा.
आंब हा? अरे आज आंबादऱ्याला आलोय रे, आमची MAGGI शिजायला लागली भाई, तुम्ही अजून ओझर मध्ये. हा काय या मग लवकर. बर बर, पाण्याची बॉटल MAGGI घेऊन ये.
अजून पाणी लागते मारे आपल्याला MAGGI बनवा.
हा, पाणी एवढं कमी होतं का रे?
बहुत कम हो रहा पानी भाई,
उचल तिकडून,
इधर पानी भी नहीं होगा ना. मामा को बोला.
उचल रे.
अरे सीधे भोगणं पडलं, पकड.
पकड पिकड नाही का रे आपल्या? हे पकड आहे ना, पकड आहे ना.
अरे पकड.
धर.
वाह.
अरे भाई टॉपचा विषय.
पडणार. अरे टॉपचा विषय नाही, पाणी नाही इथं माहिती आहे दुसऱ्या आपल्याकडे.
तर पाण्याचं नियोजन लावतो, मामाकडून बॉटल लावतो का.
ते बघ आहे का ती चूल. अरे पडणार तरी एक एक साईड जप गेली ना खाली पडून जाईल.
ए चल अभिषेक माझ्यासोबत चल ना, इथं खाली जायची.
कुठं जायचं? सीधे ठेव घे.
दिवस थांब, शेकत बसतो आधी पाण्याचे शॉप
गाईज MAGGIसाठी पाणी कमी पडतोय आता आम्ही चाललोय. हे तू इथंच राह रे.
पाण्याचे पाण्याच्या शोधात टाकते.
आता पाण्याच्या शोधामध्ये जायचं आपल्याला आता. या डोंगरात पाणी भेटेल का कुठे? अरे तू जा मग घेड बाबा. हं? जातच त्यालाच पाठवलं पाणी आणायला. तर मित्रांनो आपल्याला पाणी नाही प्यायला, पाणी भरासाठी आपण आलो झाली.
पाणी नावाची गोष्टच नाही. हॅलो,
काय
अरे गावाला आहे रे.
तर पाणी भेटलंय. काय रे हेच बघा, इथं पाणी, इथं पाणी प्यायचं का रे?
मासे हा तर तिथं वर भरायचे मासे बघ कसले खतरनाक.
हम्म.
आता लावणार कस काही, हळूहळू भरायला लागेल मला स्वतः.
खास म्हणलं तर काही पिण्यासाठी पाणी सगळं भारी इंतजाम आहे. अरे इथूनच पाणी प्यायला लागतं सगळं.
खतरनाक. हा इथून प्यायचं पाणी येते, गावकडचे लोक इथूनच नेतात पाणी.
हम्म. त्याच्या मामाचं गाव खाली आहे है ना रे? खालीच आहे घरी तिथं.
हम्म.
पाणी घेतलंय भाऊनी.
अशी बाटली घ्यावं आपण पिऊ. का रे, आपण तर घेतले पाणी
फोन आला रे, पोरं जगून पण देईना.
आपले. चल रे भाऊ, किशन ठेवले, पाणी आणलं तर ना आपण बरोबर.
मॅगी झाली रे, चल मॅगी मॅगी खायला.
मॅगी झाली का?
हा मॅगीला म्हणून मॅगी खायला रे.
गाईज मॅगी झाली. उघड रे, कशी केली बघ रे.
गाईज आमची मॅगी, गाईज तिघां तिघांची मॅगी अख्ख्या मोठ्या टोप मध्ये जाईल सगळे फुलं आता तिघ.
ओके चलो गाईज, मॅगी खायला या. हा या चुली बनवली तर काहीच नाही तसं तर. खाऊन आपण निघू घरी.
आपल्याला पुढे या साईडने जाऊ आता,
कुठं जायचं रे? कोणत्या साईड जायचं?
इकडून जाऊ आता वरतून.
वरून ते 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 रस्ता आहे का वरती जायला?
आमच्या गावाला जरा.
ती गाडी चालली बघ.
हा बरोबर, तिकडून तसं तिकडं चांगल्या रस्त्यात
हां गाईज मॅगी झाली, पण खाण्यासाठी काहीच नाही आहे, हातानेच खायची चालली.
आपला हात जगन्नाथ.
चलो गाईज, आपण आम्ही मॅगी खाऊन आमचं सगळं मोकळं झालं.
उरले मॅगी कुठं टाकली
बाकी येणार होते ते अडकले खाली घाटामध्ये, जिथं साप दिसला तिथं ते
वॉटर दिली मी नाही
सगळे का? एकट्याने मॅगी खाल्ली बाई, डायरेक्ट नाद करून टाकला.
सगळी मॅगी खाली.
हा
आता ओके मध्ये नियोजन नाही का?
पोट भरलं का रे?
नाद करून टाकला डायरेक्ट. हा
चला पटकन नाही का आता निघायचं.
अरे का अजून तिथे येऊ दे पहिले.
ते आले आपण जाऊ. चला जाऊ आता.
समज
तर आम्हाला आता परत रिटर्न जायचंय चाकणला. बघू आता किती टाइम लागतो.
प्लॅनिंग टाकला, प्लॅनिंग टाकला भाऊ आमचा.
रात्र होणार का रे आपल्याला? आणि ते जकला आहे सगळा, कारण की आम्ही निघालो तर हा रे
साडेतीन वाजलेत नाही का?
टाइम आहे अजून रे.
पावणे चार, पावणे पाच, पावणे सहा, पावणे सहा पर्यंत
कळसुबाई नाही कुठंच नाही का,
डायरेक्ट जिथं जाईल तिथं
डायरेक्ट.
जिथं जाईल तिथं फिरायचं.
फिरायचं बरोबर.
तर गायचं आम्ही चाललो, आम्हाला भेटले आवळे.
आम्ही भीक माग्या.
भीक मागून घेतोय. झाड आवळ्याचं झाड आहे ते बघा, दगड आणत चालले. काय रे
डोकं टाकावं लागत दगड.
आता एक सुद्धा आवळा पडणार काय बा त्याच्या ह्याच्याने? पडणार का तो?
दगड दगड केवढा आणलाय, एवढा गाड पडतोय का?
एकच पडला.
बाजूला चला. नाही काल एखादा
आम्ही गेलो बघ, बापा डोक्यात घालशील.
जाऊ द्या.
किती सापडले? मी दोनच आणले बाबा, खाणार थोडी नाही ना.
आपण पण नाही खाणार तर माहिती पण दोन
दे तू पाळले वाटतं ना.
किती पाडले सिद्धूने? चार पाच.
आम्ही आता निघालोय चाकणला, कारण की अजान ते बाकीचे ते येणार होते, ते येतील, ते थांबतील इथं.
हागायला बसायचं तिथं हागायला.
पाऊस हा काय बसला. तर हे मस्तपैकी आम्ही या डोंगराच्या पाठीमागून आलोय. आता आम्ही चाललोय थेट चाकणला. कळसुबाई शिखर होतं ते सकाळी लवकर आलो प्लॅन झाला असता, पण आमचा एक प्लॅन चौपट झालाय. कळसुबाई शिखर, ए कळसुबाई शिखर कुठं लागतं रे?
तिकडे इथून नाही.
हा रे. तर काही सगळं खाली गाव आहे, आम्ही एकदम वर उभं राहिलोय रस्त्यावर. रस्ता खतरनाक आहे पण इकडं. कळसुबाई शिखर आपल्याला खाली दिसेल. गेलो नाही, नाही का रे?
त्या डोंगरावर जायचं आपल्याला.
त्या डोंगरावर काय करायचं?
नाही ना, आपलं घर आहे, चल.
गांड उड्या इथूनच जातोय ना भाई, तिकडं हा डोंगर उतरला ना खाली उतरून बोलले.
चला भावा, आता
तेच म्हटलं ना वड्याचा डोंगर जायचं.
भेटू तुम्हाला डायरेक्ट थेट घरी. थंडी लई लागते इथे भरपूर. चला रे.
चलो. वारा लागतो.
तर मित्रांनो, आम्ही आलोच सगळं फायनली फिरून फिरून कंटाळा नाही आला रे. तर गाईज आलाय माझ्यासोबत, आलाय मयूर आलाय <laughs> एकटाच.
हाडकं बिडकं जाम झाले सगळे.
सगळं मोकट जाम झाले, पण गेलो तर पण थोडी मजा आली. आमचा प्लॅन गेलताय काय जायचं ठरलं, दुसरं वेगळं झालं. तर चला बाबा, bye bye, good night, tata.
हात भाजतोय. चमचा नाही, काय नाही.